नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं A to Z police Bharati या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत सव्वीस एप्रिल आणि सत्तावीस एप्रिल या दोन दिवसातील ज्या काही चालू घडामोडीचे अतिमहत्त्वाचे प्रश्न राहील, तसे जवळपास आपण पंधरा प्रश्न इथे डिस्कस करणार आहोत. जे काही आजच्या व्हिडिओमध्ये पंधरा प्रश्न असतील ते सर्वच्या सर्वच महत्त्वाचे राहणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पाहायचा आहे. जेवढा महत्त्वाचा तुमचा पहिला प्रश्न राहील तेवढेच महत्त्व तुमच्या शेवटच्या प्रश्नाला सुद्धा राहणार आहे. म्हणून व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा आणि सोबतच जेव्हा तुम्ही व्हिडिओ पाहता तेव्हा एक नोटबुक आणि एक पेन घेऊन बसा, म्हणजे जेणेकरून जे काही मी महत्त्वाचे क्वेश्चन तुम्हाला इथे चालू घडामोडीचे देणार आहे त्यांची व्यवस्थित नोट्स बनवा आणि जेव्हा काही समोर एक्झाम येईल तेव्हा तुम्हाला हीच नोट्स म्हणजे जे काही तुमचे दिवसानुसार चालू घडामोडीचे प्रश्न राहणार आहे त्यांचा व्यवस्थित तुमचा काय होणार आहे, सराव होणार आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत त्यांना पोहोचवा. तर आपण सुरुवात करू. सव्वीस एप्रिल आणि सत्तावीस एप्रिल या दोन दिवसातील जे काही चालू घडामोडीचे अतिमहत्त्वाचे पंधरा प्रश्न राहील ते इथे आपण काय करणार आहोत, डिस्कस करणार आहोत. तर तुम्हाला पहिला प्रश्न दिला आहे, सेबीचे नवीन अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत असा तुम्हाला पहिला प्रश्न दिला आहे. आणि पहिलाच प्रश्न का राहणार आहे, अतिमहत्त्वाचा राहणार आहे. सेबीच्या अध्यक्षांवर किंवा सेबीची जी काही स्थापना वगैरे राहणार आहे किंवा सेबीचे मुख्यालय त्याच्यावर बऱ्याचदा क्वेश्चन तुम्हाला विचारला जातो. तर तुम्हाला प्रश्न दिला आहे, सेबीचे नवीन अध्यक्ष खालीलपैकी कोण. अगोदर सेबीचे इथं फुल फॉर्म पाहून घ्या, Securities and Exchange Board of India असं हे सेबीचं फुल फॉर्म राहील, एस ई बी आय या पद्धतीने. जर तुला तुम्हाला फुल फॉर्म जर विचारलं तर Securities and Exchange Board of काय राहणार आहे, इंडिया. सेबीची स्थापना कधी झाली म्हटलं तर तारीख दिली आहे तुम्हाला बारा एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. आणि जर तुम्हाला सेबीचे मुख्यालय जर विचारले तर सेबीचे मुख्यालय राहणार आहे मुंबई. इथे वर्ष महत्त्वाचं राहील एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये बारा एप्रिल हा तुमचा तारीख राहणार आहे. आता सेबीचे जे काही तुम्हाला नवीन अध्यक्ष विचारले आहे तर त्याचा ऑप्शन दिला आहे अजय त्यागी, माधवी पुरी बीच, त्याच्यानंतर डॉक्टर एस ए दवे आणि चार नंबरचा ऑप्शन दिला आहे तुहिन कांता पांडे. तर याचं योग्य उत्तर राहणार आहे तुहिन कांता पांडे हे सेबीचे आता काय राहणार आहे, नवीन अध्यक्ष राहणार आहे. आता त्यांनी कार्यभार की नाही एक मार्च दोन हजार पंचवीसपासून सांभाळलेला आहे आणि ते सेबीचे कितवे अध्यक्ष आहे म्हटलं तर ते सेबीचे राहणार आहे अकरावे अध्यक्ष.
म्हणजे जर तुम्हाला सेबीबद्दल जर विचारतो म्हटलं तर एक क्वेश्चन तुमचा फुल फॉर्मवर राहणार आहे किंवा सेबीची स्थापना विचारतील तुम्हाला किंवा सेबीचे मुख्यालय. आणि नवीन अध्यक्ष जर विचारले तर तुहिन कांता पांडे त्यांनी कार्यभार एक मार्च दोन हजार पंचवीसपासून सांभाळलेला आहे आणि ते कितवे अध्यक्ष आहे म्हटलं तर पंचवीस राहणार आहे. आता इथे जे काही तुम्हाला ऑप्शन क्रमांक दोन दिला आहे माधवी पुरी बीच या सेबीच्या पहिल्या महिला राहणार आहे की ज्या अध्यक्ष होत्या, पहिल्या महिला अध्यक्ष, ही सुद्धा गोष्ट तुम्ही नोट्समध्ये लिहून ठेवा. आणि सेबीचे पहिले अध्यक्ष जर विचारले तर सेबीचे पहिले अध्यक्ष डॉक्टर एस ए दवे हे राहणार आहे की ज्यांनी काय सेबीचे पहिले अध्यक्षपद भूषवलेले आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, व्यवस्थित नोट करून घ्या. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक दोन दिलेला आहे तुम्हाला. आता भारत आणि पाकिस्तान यांच्यात सध्या वादाची काय दिसत आहे तुम्हाला, कंडिशन दिसत आहे. तर त्याच्यामध्ये सिमला करार म्हणा किंवा सिंधू पाणी वाटप करार यांच्यावर जवळपास तुम्हाला प्रश्न येणाऱ्या एक्झाममध्ये विचारणारच आहेत. तर तुम्हाला त्याबद्दल क्वेश्चन क्रमांक दोन दिलेला आहे, सिमला करारबद्दल योग्य पर्याय निवडा. म्हणजे जो काही तुम्हाला योग्य पर्याय वाटत आहे तो तुम्हाला निवडायचा आहे सिमला करारबद्दल. सिमला करार कोणकोणत्या देशामध्ये झाला म्हटलं तर त्याचं उत्तर राहणार आहे भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये सिमला करार झालेला आहे. कधी झाली म्हटलं तर दिनांक लक्षात ठेवा, दोन जुलै एकोणीसशे बहात्तरमध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यात सिमला करार झालेला आहे. एकोणीसशे एकाहत्तरचं जे काही भारत पाकिस्तान युद्ध झालेले होते त्याच्यानंतर एकोणीसशे बहात्तरमध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये सिमला करार झालेला आहे असा ऑप्शन क्रमांक दोन पॉईंट दिलेला आहे, तो सुद्धा बरोबर राहणार आहे. जो काही सिमला करार झालेला आहे तो दोन पक्षांमध्ये झालेला होता, म्हणजे भारत आणि पाकिस्तान दोन पक्ष. तेव्हा भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी आणि पाकिस्तानचे जे काही पंतप्रधान होते जुल्फिकार भुट्टो यांनी याच्यावर काय केलेले आहे, स्वाक्षरी केलेली आहे. म्हणजे जो काही ऑप्शन तुम्हाला दोन दिला आहे हा सुद्धा का राहणार आहे, बरोबर राहणार आहे. मग तुमचं इथं ऑप्शन राहणार आहे की वरीलपैकी सर्व का राहणार आहे तुमची बरोबर. दिनांक दिला आहे दोन जुलै एकोणीसशे बहात्तर भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये. एकोणीसशे एकाहत्तरचे जे भारत पाकिस्तान युद्ध झालेले होते त्याच्यानंतर हा करार झालेला होता एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धानंतर भारत पाकिस्तानमध्ये. आणि भारतातर्फे इंदिरा गांधी यांनी सही केली आणि पंतप्रधानातर्फे कोणी सही केली म्हटलं तर जुल्फिकार भुट्टो यांनी काय केली आहे, सही केलेली आहे. जो सिंधू पाणी वाटप करार झालेला होता, सिंधू पाणी वाटप जो करार झालेला होता त्याच्यामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू, आणि आयुब खान आयुब खान यांनी सही केलेली होती. हे पॉईंटसुद्धा इथे काय करून घ्या, नोट करून घ्या. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक तीन दिलेला आहे तुम्हाला, दोन हजार पंचवीसचा जो काही ग्लोबल व्हॅनगार्ड पुरस्कार आहे तो खालीलपैकी कोणाला देण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक एक रश्मिका मंदाना, ऑप्शन दोन जान्हवी कपूर, ऑप्शन क्रमांक तीन प्रियंका चोप्रा आणि ऑप्शन क्रमांक चार दीपिका पादुकोण. दोन हजार पंचवीसचा जो काही ग्लोबल व्हॅनगार्ड पुरस्कार आहे तो कोणाला देण्यात आला म्हटलं तर याचं योग्य उत्तर राहणार आहे प्रियंका चोप्रा. ह्या ज्या काही भारतीय ॲक्ट्रेस आहे यांना काय मिळालेला आहे? दोन हजार पंचवीसचा ग्लोबल व्हॅनगार्ड पुरस्कार मिळालेला आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक चार दिलेला आहे, हा महत्त्वाचा राहील. वॉटर टॅक्सी सुविधा वॉटर टॅक्सी सुविधा पुरवणारे देशातील पहिले विमानतळ कोणते म्हटलं तर त्याचं योग्य उत्तर राहणार आहे. ऑप्शन दिले आहे तुम्हाला चेन्नई, बेंगळुरू, कलकत्ता आणि चार नंबरचा ऑप्शन नवी मुंबई विमानतळ. तर याचे योग्य उत्तर राहणार आहे नवी मुंबई विमानतळ. वॉटर टॅक्सी सेवा सुविधा पुरवणारे देशातील पहिले काय राहणार आहे? विमानतळ राहणार आहे. त्याच्यानंतर कोणत्या भारतीय खेळाडूने भारतातर्फे सर्वाधिक चारशे छप्पन टी ट्वेंटी सामने खेळले आहे असं तुम्हाला प्रश्न दिलेला आहे. पहिला ऑप्शन दिला आहे महेंद्रसिंग धोनी, दुसरा ऑप्शन विराट कोहली, तीन तिसरा ऑप्शन दिला आहे रोहित शर्मा आणि ऑप्शन क्रमांक चार दिलेला आहे हार्दिक पांड्या. तर याचं योग्य उत्तर राहणार आहे रोहित शर्मा यांनी भारतातर्फे सर्वाधिक म्हणजे चारशे छप्पन सामने खेळलेले आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला टॉपमध्ये जर समजून घ्या चार भारतीय प्लेयर जर विचारले तर याच्यामध्ये रोहित शर्मा, विराट कोहली, महेंद्रसिंग धोनी आणि हार्दिक पांड्या हे चारही खेळाडू येणार आहे की ज्यांनी भारतातर्फे सर्वाधिक टी ट्वेंटी सामने खेळलेले आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक दिलेला आहे तुम्हाला सहा, महाराष्ट्रात कोणत्या शहरात फिडे महिला ग्रँड प्रिक्स स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आली आहे? तर याचं योग्य उत्तर तुम्हाला ऑप्शन दिला आहे नाशिक, दुसरा ऑप्शन दिला आहे पुणे, तीन नंबर ऑप्शन दिला आहे मुंबई आणि चार नंबर ऑप्शन दिला आहे छत्रपती संभाजीनगर. तर याचं योग्य उत्तर राहील पुणे. पुणेमध्ये फिडे महिला ग्रँड प्रिक्स स्पर्धा काय केलेल्या आहे, आयोजित करण्यात आलेल्या होत्या. तर ही जी काही स्पर्धा आहे हे त्याचं काय राहणार आहे, पाचवे संस्करण राहणार आहे, म्हणजे पाचवी आवृत्ती म्हणा तुम्ही. इथे संस्करण म्हणजे काय राहणार आहे, आवृत्ती. आणि हा जो काही खेळ आहे तो राहणार आहे बुद्धिबळ. ज्या काही स्पर्धा होत्या त्या बुद्धिबळ खेळाच्या स्पर्धा होत्या. फिडे महिला ग्रँड प्रिक्स. जगातील जे काही टॉप टेन खेळाडू होते यांच्यामध्ये ही स्पर्धा झालेली आहे आणि याच्यामध्ये विजेता तुमच्या भारताच्या महिला कोनेरू हम्पी आहे, यांनी ही स्पर्धा काय आहे जिंकलेली आहे. पाचवे संस्करण बुद्धिबळ खेळ आणि एकूण किती खेळाडूंचा सहभाग म्हटलं तर त्याचं योग्य उत्तर राहील तुमचे दहा. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहू आपण. वाघ अभयारण्य बफर झोन विकास योजना कोणत्या राज्याने सुरू केली? वाघ अभयारण्य बफर झोन विकास योजना कोणत्या राज्याने सुरू केली म्हटलं तर याचं ऑप्शन केरळ, तामिळनाडू, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश चार ऑप्शन दिला आहे. तर याचं योग्य उत्तर राहणार आहे मध्य प्रदेश, यांनी काय केले आहे? वाघ अभयारण्य बफर झोन विकास योजना सुरू केली आहे. सध्या मध्य प्रदेशमध्ये नऊ वाघ अभयारण्य आहेत आणि एकूण जर तुम्हाला भारतात विचारले एकूण चौपन्न आहे आणि चौपन्न व अभयारण्य तुम्हाला मध्य प्रदेशमध्येच झालेलं आहे. आणि सर्वाधिक वाघांची संख्या जर विचारली त्याचं उत्तर सुद्धा मध्य प्रदेश राहणार आहे. तिथे लिहून घ्या, सर्वाधिक वाघांची संख्या मध्य प्रदेशमध्ये. आणि भारतात एकूण मा वाघ अभयारण्य किती म्हटलं तर किती राहणार आहे? चौपन्न. आणि महाराष्ट्रामध्ये किती राहणार आहे? नऊ. वाघ प्रकल्प म्हणा. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक आठ दिलेला आहे तुम्हाला, महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने कोणत्या ठिकाणी महाराष्ट्र शौर्य स्मारक उभारण्यात येणार आहे? ऑप्शन क्रमांक एक नवी दिल्ली, ऑप्शन दोन वाराणसी, ऑप्शन तीन ग्वालियर आणि ऑप्शन चार पानिपत. महाराष्ट्र शासनाच्या वतीने उभारण्यात येणार आहे महाराष्ट्र शौर्य स्मारक, तर त्याचं योग्य उत्तर राहील पानिपत येथे महाराष्ट्र शासनातर्फे काय करणार आहे? मराठा शौर्य स्मारक उभारण्यात येणार आहे. मग इथे पानिपत हा शब्द आलेला आहे, तर इतिहासमध्ये पानिपताच्या ज्या काही तुमच्या लढाया झालेल्या आहेत त्यांच्यावर प्रश्न विचारला जातो. पानिपतची जी काही पहिली लढाई झालेली आहे ती आहे पंधराशे सव्वीसमध्ये इब्राहिम लोधी वर्सेस बाबर या दोघांमध्ये ही लढाई झालेली आहे. व्यवस्थित नोट करून घ्या, चांगले पॉईंट आहे. पानिपतची पहिली लढाई पंधराशे सव्वीस वर्ष विचारला जातो. कोणाकोणामध्ये झाली म्हटलं तर इब्राहिम लोधी आणि बाबर. पानिपतची जी काही दुसरी लढाई झालेली आहे ती पंधराशे छप्पनमध्ये झालेली आहे, हेमू आणि अकबर या दोघांत झालेले आहे. आणि पानिपतची जी काही तिसरी लढाई झाली आहे ती सतराशे एकसष्टमध्ये मराठा आणि अहमदशाह अब्दाली याच्यामध्ये मराठ्यांचा काय झाला होता? पराभव.
यांच्यामध्ये मराठ्यांचा काय झाला होता? पराभव. इथे मराठीशाही संपली होती असं म्हणा. पहिली लढाई पंधराशे सव्वीस, दुसरी पंधराशे छप्पन, तिसरी सतराशे एकसष्ट. इब्राहिम लोधी आणि बाबर, हेमू आणि अकबर, मराठा आणि अहमदशाह अब्दाली. ह्या गोष्टी काय राहणार आहे महत्त्वाच्या. म्हणजे हा क्वेश्चन तुमचा महत्त्वाचा करा आणि सर्व पॉईंट जसेच्या तसे नोट्समध्ये लिहून घ्या. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक नऊ दिलेला आहे, चीन आणि कोणत्या देशाची चंद्रावर अणुऊर्जा प्रकल्प बांधण्याची योजना आहे? म्हणजे चीनसोबत कोणता देश याच्यामध्ये सहभागी राहणार आहे की जो चंद्रावर काय करणार आहे, अणुऊर्जा प्रकल्प बांधणार आहे. तर पहिला ऑप्शन दिला आहे अमेरिका, दुसरा ऑप्शन दक्षिण कोरिया, तिसरा ऑप्शन भारत आणि चौथा ऑप्शन दिला आहे रशिया. तर त्याचे योग्य उत्तर राहणार आहे रशिया. म्हणजे चीन आणि रशिया हे दोन देश चंद्रावर अणुऊर्जा प्रकल्पाची काय करणार आहे, बांधणी करणार आहे. तर चंद्रावर पहिले पाऊल कोणी ठेवले म्हटलं तर हा समजून घ्या तुमचा भूगोलचा क्वेश्चन, थोडीफार माहिती घेऊन घ्या. तर ते व्यक्ती राहणार आहे नील आर्मस्ट्रॉंग, ज्यांनी चंद्रावर पहिले पाऊल ठेवले. बज ऑल्ड्रिन हे राहणार आहे दुसरे व्यक्ती की ज्यांनी चंद्रावर काय ठेवलेले होते, पाऊल ठेवले होते दुसरे व्यक्ती. यांनी चंद्रावर कधी पाऊल ठेवले म्हटलं तर वीस जुलै एकोणीसशे एकोणसाठमध्ये, वीस जुलै एकोणीसशे एकोणसाठ या वर्षी. आणि कोणत्या यानेतून चंद्रावर गेले म्हटलं तर अपोलो अकरा हे यान होतं, ज्या यानातून त्यांनी प्रवास करून काय केलेलं आहे, चंद्रावर पहिला पाऊल ठेवलेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहू. लिमा येथे झालेल्या I S F I S S F नेमबाजी स्पर्धेत कोणत्या देशाने प्रथम क्रमांक पटकाविला म्हटलं तर ऑप्शन दिला एक भारत, ऑप्शन दोन चीन, ऑप्शन तीन रशिया, ऑप्शन चार जपान. तर याचं योग्य उत्तर राहील चीन यांनी पहिला क्रमांक पटकावलेला आहे. चीन या देशाने काय केलं आहे, जे काही लिमा येथे, लिमा पेरू म्हणा, येथे I S S F नेमबाजी स्पर्धा झालेली आहे, तेथे चीन या देशाने पहिला क्रमांक पटकावलेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन दिला आहे तुम्हाला, भारतीय आर्मी व जम्मू काश्मीरचे जे काही पोलीस राहणार आहेत यांनी तिथे जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ले रोखण्यासाठी कोणते ऑपरेशन सुरू केले? तर त्याचं योग्य उत्तर राहील ऑपरेशन टिक्का. हा अतिमहत्त्वाचा प्रश्न समजून घ्या जो करंटमध्ये चालू आहे. ऑपरेशन टिक्का हे त्यांनी ऑपरेशन चालू केलेले आहे भारतीय आर्मी आणि काय जम्मू काश्मीरचे जे काही पोलीस राहणार आहेत त्यांनी. त्याच्यानंतर गरिया पूजा हा जो काही त्योहार आहे, सण म्हणा, हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर त्याचं योग्य उत्तर राहणार आहे त्रिपुरा. हा जो काही राज्य आहे त्या राज्यामध्ये गरिया पूजा हा त्योहार काय केला जातो, साजरा केला जातो. त्याच्यानंतर फिडे महिला ग्रँड प्रिक्स दोन हजार चोवीस पंचवीसचे विजेतेपद कोणी पटकावले म्हटलं तर त्याचं योग्य उत्तर राहणार आहे कोनेरू हम्पी. या स्पर्धा तुमच्या पुणेमध्ये झालेल्या आहे आणि टॉपचे जे काही दहा महिला खेळाडू राहील जगातील त्यांच्यामध्ये काय झालेले आहे, ह्या स्पर्धा झालेल्या आहेत.
त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन शेवटचा, नुकतेच जे डी वेन्स हे भारत दौऱ्यावर आलेले होते नेते, ते कोणत्या देशाचे उपराष्ट्रपती आहे म्हटलं तर त्याचे योग्य उत्तर राहणार आहे अमेरिका. अमेरिका या देशाचे जे काही उपराष्ट्रपती राहणार आहे जे डी वेन्स हे भारत दौऱ्यावर आलेले होते, तर कोणत्या देशाचे म्हटलं तर उत्तर लक्षात ठेवा अमेरिका. इथे चालू घडामोडीचे तुमचे जे काही दोन दिवसात सव्वीस आणि सत्तावीस या दोन दिवसाचे चालू घडामोडीचे महत्त्वाचे प्रश्न म्हणा किंवा अतिमहत्त्वाचे चौदा क्वेश्चन आपण घेतलेले आहे, ते सर्वचे सर्व महत्त्वाचे राहतील. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर दररोजचे चालू घडामोडीचे व्हिडिओ मिळवण्यासाठी चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा.